सहा वांगी मिठाच्या पाण्यामध्ये प्लस साईन असे कट करून ठेवलेले होते, जवळजवळ अर्धा तास ठेवलेले आहेत. आता त्याचं रेड पाणी निघेल त्या त्याप्रमाणे हे असं वॉश करून परत फ्रेश पाण्यामध्ये ठेवायचं आहे. नंतर थोडी सिलेंट्रो ठेवली आहे भाजीवर नंतर घालण्यासाठी. आता यामध्ये ऑलरेडी घातलेलं आहे मी रोस्टेड पीनट्स, खोबरं घातलं आहे वरतून, नंतर सिलेंट्रो घातली भरपूर, ज्याच्या काड्या आपण सगळ्या घेतलेल्या आहेत. नंतर आलं लसूण, धणेजिरे पावडर, हळद, तिखट आणि गोडा मसाला, असं हे सगळं मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. थोडं मीठ घालते, सॉल्ट चवीप्रमाणे, आणि नंतर आपण लिंबूचा ज्यूस घालायचा आहे. तुम्ही यामध्ये आंबटपणासाठी तुम्ही चिंचेचा सॉस किंवा दहीसुद्धा घालू शकतात. मी थोडासा चिंचेचा सॉस घालणार आहे, म्हणजे पाणी कमी घालावं लागेल. सो मी आता चिंचेचा सॉस ॲड करते आणि सॉल्ट ॲड करते. सॉल्ट मी आता ॲड केलेलं आहे. आता आपण थोडासा चिंचेचा सॉस घालूया. हा होममेड चिंचेचा सॉस आहे. हा वन अँड हाफ स्पून घातलेला आहे. आता आपण मिक्सरमध्ये याचं जाडसर भरडं करून घ्यायचं आहे. बघा, हा भरडा झालेला आहे. ॲक्च्युली पाण्याचा एक थेंबसुद्धा लागलेला नाही मला चिंचेचा सॉस घातल्यामुळे. वन अँड हाफ स्पून अगदी छान मिळून आला आहे याचा असा लाडू तयार होतो. हा आता भरण्यासाठी रेडी झालेला आहे. परफेक्ट झालेला आहे. सो तुमच्याकडे चिंचेचा कोळ असेल किंवा ताजा कोळ केला असेल तर तेवढंच लिक्विड तुम्हाला लागतं मिक्सरमध्ये फिरवायला, तुम्हाला खूप जास्त लागत नाही. सो याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे लिक्विड काहीच. दही घातलं तरी एक स्पूनच घालायचं आहे, जेणेकरून असं मिळून असं दा दाणेदार असा त्याचा भरडा तयार करायचा आहे. ओके, आपण आता काय करायचं आहे, आता हे याचं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता यामध्ये हा आपला भरडा मसाला जो मिक्सरमध्ये केला होता तो भरायचा आहे आणि भरून आपण असे वेगवेगळे बाजूला ठेवायचे. सो हा चांगला असा लाडू तयार होईल असा भरडा तयार झालेला आहे ओलसर. आणि तो ओलसर होण्यासाठीच तुम्ही चिंचेचा कोळ किंवा दही असं घालायचं आहे, कारण तो ड्राय झाला की मग तो भरायला त्रासदायक होतो. हे बघा, असा त्याचा प्लस साईन जे आपण कट केलेलं होतं त्याच्यामध्ये छान भरून घ्यायचं आहे, चांगलं खालपर्यंत भरायचं आहे छान हे असं. आणि हे असं त्याला दाबून घ्यायचं आहे, परत भरल्यानंतर त्याला परत दाबायचं आहे आणि असं हे बघा, आपण असं तयार करायचं त्याला, असे सगळे तयार करून घ्यायचेत.
भरपूर भरायचा आहे, कारण काय आहे, कुक होताना थोडा मसाला बाहेर तेलामध्ये पडतो आणि वांग्यामध्ये कमी राहतो, म्हणून भरपूर भरायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये त्याचं फ्लेवर वांग्याला गेलं पाहिजे. वांग हे तसं ब्लँड असतं चवीला, त्याला मसाल्याची चव आल्याशिवाय ते चविष्ट होत नाही. आणि वांग्याबरोबर चिंचेचा कोळ खूपच छान लागतो, त्यामुळे तुम्ही वांग्याचे काप जरी केले ना तरी चिंचेच्या कोळामध्येच ते डीप करून मग ते शॅलो फ्राय करायचे असतात राईस फ्लावर बरोबर ला डीप करून. सो वांग्याचे कापही छान लागतात. सो चिं काय करायचं, चिंचेचा कोळमध्ये सगळं आपले हे जिन्नस घालायचे, मसाले सगळे, तिखट, हळद, गरम मसाला, कोथिंबीर वगैरे जे काय घालायचं ते, आणि त्या बॅटरमध्ये असं डीप करायचे, हे स्लायसेस करून सर्कल स्लायसेस करायच्या याच्या अशा चिप्ससारख्या, जाडसर ठेवायच्या थोड्याशा, आणि त्या मग त्याच्यामध्ये डीप करून मग त्या राईस फ्लावर आणि रवाचं मिक्सचरमध्ये रोल करायच्या, आणि रोल केल्यानंतर शॅलो फ्राय करायचं. शॅलो फ्राय केलं की ते छान क्रिस्पी होतात आणि छान लागतात साईडला खायला. तुमची आमटी भात असेल त्याच्याबरोबर साईडला छान लागतात वांग्याचे काप खायला. ती पण एक रेसिपी आहे, मला जेव्हा वेळ होईल तेव्हा मी व्हिडिओ टाकेल त्याचा केल्यानंतर. सो अशा अशा प्रकारे आपण सगळे भरून घ्यायचे. आता आता हे आपले असे सगळे भरून झालेले आहेत बघा, स्टफ करून झालेले आहेत. आणि हा एक स्ट्रॉ गोळा असा उरलेला आहे मसाल्याचा, जो मी नंतर सोडणार आहे ग्रेव्हीसाठी, आणि थोडी सिलेंट्रो सोडणार आहे ग्रेव्हीमध्ये. आपल्या मिक्सरमध्ये जे उरलेलं होतं त्याच्यामध्ये पाणी घालून थोडं तयार केलेलं आहे, जे आपण ग्रेव्हीला वापरायचं आहे. आणि मी ग्रेव्ही सं झा झाल्यानंतर आंबटपणा चेक करणार आहे आणि नंतरच ॲड करणार आहे लेमन, कारण त्यात आपण टॅ टॅमरिन सॉस घातलेला आहे. सो आपण चला आता ग्रेव्ही करायला घेऊया. आता आपल्याला शॅलो फ्राय करता येतील असं असं पॅन घ्यायचं आहे. कढई घेतली तरी चालते. एक मीडियम ते लो लोचे मीडियम ते मध्ये गॅस ऑन ठेवायचा आहे आणि तेल आपलं गरम करायला ठेवायचं आहे. वांग्याच्या भाजीला कोणती पण भाजी असो, वांग्याची कोणती रेसिपी असो, त्याला थोडं तेल जास्त लागतं. सो तेलाकडे थोडंसं इग्नोर करा आज, कारण माझ्या रेसिपीमध्ये नेहमी तेल खूप कमी असतं, पण आज वांग्यामुळे मी जास्त घातलं आहे, कारण त्याच्यामध्ये त्याची टेस्ट चांगली येते. आणि असं आता आपण तेल गरम झाल्यानंतर वांगे सोडायचे आणि झाकण लावायचं आहे, जेणेकरून तिला स्टीम येईल. आणि तोपर्यंत मी पाणी गरम करायला ठेवते इलेक्ट्रिक केटलमध्ये.
सो आपलं आता हे पाणी गरम होतं एकीकडे, तोपर्यंत मी आता सिलेंट्रो चॉप करून घेते, जेणेकरून आपली सिलेंट्रो पण रेडी असेल. सिलेंट्रोचा भरपूर उपयोग करायचा आहे. मी पूर्ण एक बंच वापरली आता, कारण त्याच्या सगळ्या काड्या मी ज्या होत्या स्टेम सगळ्या त्या मिक्सरमध्ये फिरवल्या आहेत आणि वरचे जे आहेत ते कोथिंबीर ती चिरून घेते भाजीत सोडण्यासाठी. आता समर सुरू झाला आहे, आता वांग्याचे दिवस आले आहेत, भरीत सुरू झालं आहे, भरीत पुऱ्यांच्या पार्ट्या सुरू झाल्या असतील गावाकडे. आम्ही आता पहिली सुरुवात तर भरलेल्या वांग्यांनी करतोय. बघूया कधी भरीत होतंय आणि कधी वांग्याचे काप होत आहेत ते. सो एक दोनदा तरी आम्ही करतो. माझी मुलगी आली की करू असं विचार करते, बघूया. ती थांबली काही दिवस तर करता येईल. ती खूप घाईघाई येते कधी कधी, तर करता येत नाही काही रेसिपीज. ॲक्च्युली ही जुनी पद्धत आहे आईची माझ्या. जेव्हा तुम्ही भाजी शिजवता ना तेव्हा असं पाणी भरून त्याच्यावरती ठेवायचं, जेणेकरून लो गॅसवर ते शिजत राहतं आणि भाजी जळत नाही. आणि हेच गरम पाणी झालेलं मग ते भाजीला वापरायचं. अशी ही माझ्या आईची पद्धत आहे आणि ती it's works. कधी पण भाजी जळत नाही याच्याने, छान स्टीम होते, कारण वरती पाणी असल्यामुळे छान स्टीम तयार होते. आणि तेच पाणी तुम्ही गरम झालेलं भाजीला यूज करू शकता. तर तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे तेवढं तुम्ही ठेवू शकतात, कमी जास्त डिपेंड. मी परात घेतली आहे, माझ्याकडे मोठं ताट नसल्यामुळे परात घेतली आहे, त्याच्यामध्ये पाणी भरून घेतलं आहे. आणि जसे आता मी वांगे सोडणार ना, थोडे फ्राय झाले की मी ते पाण्याचं झाकण त्याच्यावर ठेवणार. मधून मधून चेक करायचंच असतं, पण तरी जळण्याची भीती नसते या मेथडमुळे. सो आता आपण बघूया तेल तापलंय की नाही. थोडीशी फोडणी टाकून घेते, थोडं हिंग घालते, कारण हिंग असावा, वांग पचायला थोडंसं त्रासदायक असतं. आता आपण या गरम झालेल्या तेलामध्ये या गरम झालेल्या तेलामध्ये आता वांगी सोडायची, हळूहळू सोडायची आहे. खूप जोरात सोडली की तेल उडतं, कारण थंडगार त्याच्यावर पाणी होतं, मसाला गार असतो. आमच्याकडे तीन जण आहेत, सो मी सहा वांगे घेतले. टू एग्स पर पर्सन असं घेतलं. एक प्लॅ eggs not egg, egg plants, त्याला एग प्लांट्स म्हणतात. So two egg plants per person असं घेतलं आहे आणि मसाला भरलेला आहे. आता थोडं फ्राय झाल्यानंतरच मी ही प्लेट ठेवणार आहे. हे असे थोडेसे फ्राय करून घ्यायचे आपल्याला आणि मग नंतर आता आपण झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर थोडं मीडियमच्या नंतर कमी करायचं, थोडंसं लो ते मीडियमच्या मध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून आपले वांगे जळणार नाही आणि व्यवस्थित आतमध्ये कुक होतील. कारण ते बाहेरून कुक होण्यापेक्षा ते आतमध्ये कुक होणं खूप महत्त्वाचं आहे. आतमध्ये कुक होण्यासाठी मसाला काम करतो, पण त्याला इनफ वेळ देणं आवश्यक आहे आणि इनफ सिस्टम यूज करणं आवश्यक आहे, लाईक प्रॉपर सिस्टम यूज करणं आवश्यक आहे. आता ही स्टीमिंग मेथड जी मी वापरते याच्यामुळे ते छान आतमध्ये मऊ शिजतील आणि वरतून पण ते छान खरपूस होतील. सो आता आपण थोड्या वेळाने बघूया, आता थोड्या वेळाने येऊया परत आणि चेक करूया. तर आपण चेक करूया त्याची कंडिशन काय आहे. हे मी थोडे चिया सीड्स सोक केलेले आहेत, ज्या तुमच्या हेल्थसाठी चांगले असतात. सो आता आपण बघूया. You have to be careful, कधी कधी ते गरम झालेलं असतं ताट. आता गरम नाही झालेलं आहे अजून, पण जस्ट सुरुवात केली आहे. तर त्याची साईड चेंज करायची आहे वांग्यांची, जेणेकरून इव्हनली ते कुक होतील. आणि आता सगळ्यांच्या डायरेक्शन चेंज केल्यानंतर परत आपण हे ठेवून द्यायचं आहे.
थोडं हाफ कुक झालं की मग मी हा मसाला मसाल्याचा गोळा जो आपला उरलेला आहे ना हा सोडणार आहे, जेणेकरून मग शेवटचे उरलेल्या मसाल्यामध्ये मग ते होईल. आता जर टाकलं तर ते जळायला सुरुवात होईल, म्हणून आता वांग्यांवरच फोकस ठेवायचा आहे. वांगे कुक होणं आवश्यक आहे. ओके, आता आपण परत एकदा चेक करायचं आहे. जळ गरम तर नाही आणि चेक करायचं, गरम नसेल तर हाताने उचलू शकतो. हे बघा, यात मसाला पण सुटायला लागला आहे आजूबाजूला, कारण जसं वांगं सॉफ्ट व्हायला लागतं तसं तसं तो मसाला पण बाहेर येतो. हे असं असं आणि मधला राहिला मला वाटतं आतमधला. अजून ते क्रिस्पीच वाटतंय, अजून सॉफ्ट झालेलं नाही. आता या स्टेजला तुम्ही पाणी ॲड करायचं आहे, कारण आता आपल्याला जळवायचा नाही आहे मसाला जो काही सुटलाय तो. हे जे मिक्सरमधलं पाणी होतं हे घालते आणि थोडंसं गरम पाणीसुद्धा घालते. आता हे जे आपलं झाकणावर पाणी गरम झालेलं होतं ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तुम्हाला जेवढी रस्सा भाजी हवी आहे ना तेवढी तुम्ही करू शकता. आणि आता हा तुमचा हा जो गोळा केलेला आहे तयार, हा तुम्ही घालू शकता साईडला असा, तो जळू नये म्हणून, कारण आपले रोस्टेड पीनट्स असल्यामुळे मसाला आपल्याला खूप भाजलाच गेला पाहिजे असं नाही आहे, त्यामुळे तो आता असं सोडायचा आहे. आणि थोडंसं गरम केटलमधलं पण पाणी सोडते आणि याच्यावर थोडं पाणी घालते अजून, कारण आपल्याला झाकण ठेवायचंच आहे परत. आता हे झाकण परत ठेवते आणि थोडासा गॅस लो ते मीडियमच्या मध्ये परत मीडियमवर आणते आता. आणि आता आपण थोड्या वेळाने परत चेक करायचं आहे. तो वांगेंचा मसाला सगळा बाहेर सुटलेला आहे. काय झालं, मी आता पाच दहा मिनिटानंतर येऊन चेक केलं तर मसाला सुटलेला आहे, कारण जेव्हा तो वांगे सॉफ्ट व्हायला लागतात तेव्हा तो मसाला बाहेर यायला लागतो. त्यावेळेला तो मसाला जळू नये, त्याच वेळेला मग अशाच वेळेला मसाला बाहेर आल्यानंतर तुम्ही पाणी सोडायचं आहे, कारण पाण्यामध्ये तो मिक्स होऊन एक ग्रेव्ही तयार होते आणि जळा जळत नाही मसाला. या स्टेजला पाणी घालणं खूप महत्त्वाचं आहे. आता तो शिजू द्यायचा आहे पाण्याबरोबर सगळा मसाला. त्या शिजण्याबरोबरच थोडीशी सिलांट्रो म्हणजे कोथिंबीर घालायची आहे, कारण कोथिंबीरचा जो अरोमा असतो तो ग्रेव्हीमध्ये जायला हवा आहे. सो मी सजवण्यापेक्षा जास्त फ्लेवर्सकडे जास्त लक्ष देते नेहमी. त्यामध्ये तो जो सिलँट्रो आता कुक होईल, त्याचं सगळं अर्क म्हणा किंवा सत्व म्हणा ते सगळं भाजीमध्ये उतरेल आणि चव उतरेल, महत्त्वाची म्हणजे चव. आणि थोडीशी सिलँट्रो ठेवली आहे वरतून सजवण्यासाठी. सो मी सजवण्यापेक्षा मी नेहमी फ्लेवरकडे लक्ष देते. आणि तुम्ही शिजवताना जर सिलँट्रो घातली तर भाजी टेस्टी होते हे लक्षात ठेवा. ती दिसायला जरी सिलँट्रो कुक झालेली दिसत नसेल वरती छान, तरी ती फ्लेवर खूप छान देते. तुम्ही थोडीशी अगदी एवढीशी ठेवू शकता सजवायला, पण बाकीची तुम्ही नेहमी कुकिंग करतानाच घालायची आहे, ही टीप लक्षात ठेवा. सो आता झाली भाजी की आपण भेटूया परत. आता आपण परत झाकण उघडून बघितलं आहे. आता ग्रेव्हीमध्ये ग्रेव्हीमध्ये वांगे शिजायला सुरुवात झालेली आहे. यामुळे काय होईल, आता वांगे मऊ व्हायला मदत होईल. म्हणजे क्रिस्पीपणा त्या वांग्यांना आलेला होता, कडक होण्याच्या ऐवजी आता ते सॉफ्टकडे जातील. आणि आता हे बघा, हे ग्रेव्ही अशी घट्टशी आहे. सो यावेळेला तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला पाणी किती ठेवायचं आहे. मी एक टेस्ट करून बघते. सॉल्ट सॉल्ट बरोबर आहे. थो थोडं पाणी घालायला हरकत नाही आहे, कारण मला अजून आटवायचं आहे. सो दोन टेबलस्पून अजून घालते आणि परत झाकण ठेवून कुक करायला ठेवायचं आहे, कारण आता आपल्याला घट्ट पण करायची आहे भाजी थोडीशी आणि वांगे पण छान त्या मसाल्यामध्ये शिजवायचे. सो आपण भेटूया थोड्या वेळाने परत. आता आपण चेक करायचं आहे. आता गरम झालेलं आहे, आता ताट आपलं गरम झालेलं आहे. आता आपल्याला you have to be very careful. तेल पण सुटलेलं आहे आणि वांग शिजायला सुरुवात झालेली आहे. अजून जसं पाहिजे तसं मऊ झालेलं नाही आहे, त्यामुळे मी परत ठेवणार आहे, कारण मला पूर्ण सॉफ्ट झालेलं वांग हवं आहे. त्याचे देठं जे असतात, म्हणजे त्याची जी स्टेम असते त्याच्याजवळ जे जो एरिया असतो तो शिजायला खूप कडक असतो, त्याला वेळ लागतो, त्यामुळे तो अजून शिजतोय. परत भेटूया. ओके गाईज, आता आता झालेली असणार आहे आपली भाजी फायनल. हे बघा, जशी मला घट्ट हवी होती तशी घट्ट झाली आणि सगळीकडे तवंग सुटलेला आहे तेलाचा. लोवर होती भाजी, जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं लोवर ठेवलेली होती, त्याच्यानंतर अनटच ठेवलेली होती, येऊन येऊन हात लावला नव्हता, त्यामुळे छान तेल सुटलेलं आहे. काय होतं, मी तेलही जास्त घातलेलं होतं आणि शेंगदाण्याचं पण तेल सुटतं. आता आपण उरलेली ही कोथिंबीर सिलँट्रो सर्व सर्विंगसाठी डेकोरेट करायची आहे. मी आता ही सकाळी करून ठेवलेली आहे भाजी संध्याकाळसाठी.
काय ना, कामाला जायचं असलं की भाजी केलेली बरी. नंतर राईस आल्यावर करायचं आहे आणि पोळे आल्यावर करायचे. आता बंद गॅस बंद केलेला आहे. आता चवीप्रमाणे थोडंसं लेमन ज्यूस घालते. अर्धा लेमन तुम्ही ऑलमोस्ट घातलेला आहे. मी थोडी टेस्ट पण करून बघते लेमन घातल्यानंतर. मिक्स करते. येस, परफेक्ट झालेली आहे. आता ही झाकण करून झाकण ठेवून ठेवून द्यायची आहे गार करायला. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा Geeta U S रसोईला. Thank you guys, have a nice day.